नमस्कार मित्रांनो, आज आपण नाशिकमधील नांदूर मध्यमेश्वरमध्ये गोदावरी नदीकाठी बसलेल्या अशा शिवमंदिरामध्ये आलो आहे, जिथे रामायणातील अत्यंत महत्त्वाची घटना देखील घडली आहे. चला दाखवतो.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता जेव्हा वनवासाला होते तेव्हा माता सीतेला सुवर्णमृग म्हणजे सोन्याचे हरिण आवडले होते. त्याच हरणाचा पाठलाग करत श्रीराम नांदूर मध्यमेश्वर इथपर्यंत पोहोचले व तिथे त्याला बाण मारला, तर तो बाण त्याला ह्याच ठिकाणी लागला होता.
तेरा धाम भजले राम नाम सुखधाम.
त्या जखमी अवस्थेत ते हरिण म्हणजेच मारीच राक्षस हे लक्ष्मण हे सीते असा आवाज देत होता. ते हेच ठिकाण आहे.
संत समागम संत समागम संत समागम संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपरा, जग से हो उपरात. ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद परम पद पावे, मन होवे निष्काम मनवा, मन होवे निष्काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम.